सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते. श्री महालक्ष्मी देवीची यात्रा नरवाड सालाबादप्रमाणे शुक्रवार दिनांक 18/4/2025 ते रविवार दिनांक 20/4/2025 पर्यंत श्री महालक्ष्मी देवीची यात्रा संपन्न होणार आहे. श्रीमंत सरदार कैलासवासी जयवंतराव उर्फ भाऊसो दत्ताजीराव शिंदे आबा सरंजामदार नरवाड व श्रीमंत सरदार कैलासवासी बाळासाहेब गजाननराव शिंदे नरवाडकर सरकार यांचे कृपा आशीर्वादाने शुक्रवार दिनांक 18/4/2025 रोजी सकाळी 6 वाजता श्री महालक्ष्मी देवीची ओटी भरणे प्रसाद श्रीमंत सरदार धनराज संभाजीराव शिंदे व श्रीमंत सौ शिवांजली धनराज शिंदे सरंजामदार नरवाडकर यांच्या शुभ हस्ते संपन्न होणार आहे. श्री महालक्ष्मी देवीची यात्रा धार्मिक, सांस्कृतिक तसेच लोकनाट्य तमाशा, मनोहरी लावणी शो पुणे आणि भव्य रेकॉर्ड डान्स स्पर्धा तसेच भव्य निकाली कुस्त्यांचे जंगी मैदान अशी संपन्न होणार आहे. यात्रेची माहिती यात्रा कमिटी तसेच ग्रामपंचायतीच्या वतीने देण्यात आली आहे.
नमस्कार. सालाबादप्रमाणे श्री महालक्ष्मी देवीची यात्रा दिनांक 18/4/2025 पासून सुरू होत आहे. पहिल्या दिवशी सकाळी 6 वाजता नैवेद्याचा कार्यक्रम, त्यानंतर दिवसभर नैवेद्याचा कार्यक्रम चालेल. संध्याकाळी ठीक 7 वाजता लोकनाट्य तमाशा व 19 तारखेला सकाळी 10 वाजता लोकनाट्य तमाशा, संध्याकाळी 7 वाजता लावणीचा शो, तसेच दिनांक 20/4/2025ला दुपारी 4 वाजता निकाली कुस्तीचा जंगी मैदान, संध्याकाळी 7 वाजता भव्य रेकॉर्ड डान्स स्पर्धेचे आयोजन केले आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी, गावकऱ्यांनी याचा लाभ घ्यावा.
18 तारखेला महालक्ष्मी यात्रा भव्य अशी भरण्यात येणार आहे. परंतु एक अडचण आहे, प्रत्येकांची नैवेद्याची तक्रार आहे. नैवेद्य हे स्वीकारलं जाईल सगळ्यांचं, परंतु अन्न हे ब्रह्म आहे. अन्नासाठी सर्वजण झटत असतात. अन्न हे बाद करायचं नाही, कुठं पायरीवर इकडं तिकडं ठेवायचं नाही. यात्रा कमिटीनं असं नियोजन केलेलं आहे की अन्न हे टारलेमध्ये देऊन दुसऱ्याला द्यायचं, किंवा माझी कल्पना अशी आहे की अन्न हे प्रत्येकाने घराकडे नेऊन आपल्या घरात महालक्ष्मीचा प्रसाद आहे असं वाटण्यात असं औचित्य होईल की सगळ्यांनी प्रत्येकाने घरात एक तुकडा ठेवायचा आणि घराकडे नेऊन प्रत्येकाला महाप्रसाद म्हणून लक्ष्मीचा दिलं तर सगळ्यात भारी होईल. आणि अन्न हे बाद करायचं नाही हे यात्रेकरूंना. आणि ही जत्रा सगळ्यांची आहे, सगळ्यांनी मिळून ही यात्रा केली पाहिजे आणि आपलं गाव मिरज तालुका, सांगली जिल्हा आणि महाराष्ट्रात असं लौकिक आलं पाहिजे, ही एक आमच्या यात्रा कमिटीतर्फे कळकळीची विनंती आहे.
सालाबादप्रमाणे नरवाड गावचे ग्रामदैवत श्री महालक्ष्मी देवीची यात्रा दिनांक 18/4/25 पासून सुरू होत आहे. सदर यात्रेचे आमच्या गावचे यात्रा कमिटीने अत्यंत उत्कृष्ट आणि नेटके असं नियोजन केलेलं आहे. त्यामध्ये आत्ताच आमच्या अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे सर्व यात्रेचं नियोजन आहे. त्यामुळे विक्रेत्यांनी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी यावे, तसेच सर्व यात्रेकरूंनीही मोठ्या प्रमाणात यात्रेमध्ये येऊन यात्रेचा लाभ घ्यावा. त्याचबरोबर यात्रा कमिटीने गेले 15 दिवस झाले यात्रा भरवण्यासाठी वर्गणी गोळा करणे व इतर नियोजन करणे ही कामे अत्यंत चोखपणे उन्हाच्या तडाख्यामध्ये केलेली आहेत. त्याबद्दल सर्व यात्रा कमिटीचे मी नरवाड ग्रामपंचायतच्या वतीने आभार मानतो व यात्रेसाठी येणाऱ्या सर्व पाहुणे मंडळी, मित्रमंडळी यांचे स्वागत करतो यात्रा कमिटीच्या वतीने. त्याचबरोबर सदर यात्रा ही शांततेत व सुरळीत व्यवस्थित पार पाडावी अशी मी आमच्या गावकऱ्यांना, सर्व तरुण मित्रमंडळींना विनंती करतो. धन्यवाद.
नमस्कार. सालाबादप्रमाणे नरवाड गावचे ग्रामदैवत श्री महालक्ष्मी देवीच्या यात्रेनिमित्त जे यात्रा कमिटीनं 3 दिवसाच्या विविध कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे, त्याबद्दल मी यात्रा कमिटीचं सर्वप्रथम आभार मानतो. आणि तसेच आमच्या नरवाड गावातील सर्व श्री महालक्ष्मी देवीचे जे भाविक भक्त आहेत, त्या भाविक भक्तांना सुद्धा मी विनंती करतो की आपण सर्वांनी या 3 दिवसाच्या यात्रेमध्ये अतिशय आनंदाने या सर्व यात्रा कमिटीने केलेल्या कार्यक्रमांचा आस्वाद घ्यावा. तसेच ही यात्रा अतिशय सुंदर आणि स्वच्छ होत असल्यामुळे आपण सर्वांनी शांतीत ही यात्रा पार पाडण्याचे आहे असं कमिटीच्या वतीने मी सर्वांना विनंती करतो. आणि पुन्हा एकदा मी सर्व नरवाड गावातील यात्रेकरूंना यात्रेच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.